बीड जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था असून बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर सरकारने कंत्राटदारांनी रस्ते बांधून त्याची निगा राखत टोलद्वारे पैसे वसूल करून सरकारला परत करू, यामुळे सरकारला आर्थिक ताण पडणार नाही. या धोरणातून बांधण्यात आलेले बहुतांश राष्ट्रीय महामार्ग मात्र निकृष्ट दर्जाचे असून वेळेवर पूर्ण करण्यात आलेले नाहीत. तीन वर्षात रस्ता काम पूर्ण करणे बंधनकारक असतानाही त्याचे काम पाच ते सहा वर्ष रखडूनही अद्याप काही भागात पूर्ण झालेले दिसून येत नाही. सामाजिक संघटना यांनी वारंवार आंदोलने तसेच निवेदनानंतर थोडेफार काम होते, मात्र परिस्थिती पुन्हा पहिल्यासारखीच दिसून येत असून सरकार मात्र कंत्राटदारांवर दंडात्मक कारवाई करण्यास तयार नाही. राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याच्या मध्यभागातील सिमेंट निघून भेगा तयार झाल्या आहेत. त्यात दुचाकी वाहनांचे चाक फसून मोठ्या प्रमाणावर अपघातांमध्ये नागरिक जखमी झाले असून काही नागरिकांचे जीव गेल्याच्या घटना खामगाव ते पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर वारंवार घडत आहेत. मात्र या भेगांची दुरुस्ती सध्या सुरू असून भेगांमध्ये डांबर टाकून याची दुरुस्ती करण्यात येत आहे. मात्र यामुळे दुरुस्ती किती काळ टिकणार हाही प्रश्न असून डांबर निघून पुन्हा भेगा आणि खड्डे पडलेले दिसत आहेत. तसेच भेगातील डांबरामुळे दुचाकी वाहनधारकांना तोल सावरणे अडचणीचे ठरत आहे. मोठ्या प्रमाणावर भेगा आणि डागडुजी असल्याने एकप्रकारे नक्षीकाम केल्यासारखे दिसून येत आहे.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.